नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे अभिचा बर्थडे आणि आज मी केक बनवतेय, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही आज तो शेअर करूया. तर केक बनवायला मी तुम्हाला शिकवते असं नाही, मी जो केक बनवतेय ना तो आज तुमच्यासोबत शेअर करते आणि मी केक बनवायला कशी शिकले हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी चॉकलेट केक बनवणार आहे आणि त्यासाठी मी प्रीमिक्स आणलेले आहे. एक किलो चॉकलेट प्रीमिक्स हे आहे. लेअरचा मला केक बनवायचा आहे. तर हे दोन टीन आहेत माझ्याकडे, पण काय होतं ना यामध्ये आणि यामध्ये जास्त फरकच नाहीये, असं लेअर जास्त वेगळे ओळखायला येत नाही. तर या टीन मध्ये एक केक आणि कुकरच्या भांड्यामध्ये दुसरा केक बनवावा असं मी ठरवलंय. तर चॉकलेट प्रीमिक्स मी घेतलंय. हे जे मोठं भांड आहे ना तो केक मी सगळ्यात पहिल्यांदा बनवणार आहे. तर इतक्या मोठ्या भांड्यात ना तीन तीन कपचा केक बसतो, तर तो सगळ्यात पहिल्यांदा बनवून घेते. हे आहे ट्रोपोलाइट कंपनीचं प्रीमिक्स. आता मी केक बनवायला कशी शिकले, तर मी ना कोरोनाच्या सुरुवातीच्या काळाला केक सुरुवातीच्या काळात केक बनवायला शिकले. त्यावेळेस युट्यूबवरती प्रीमिक्सच्या केकचे व्हिडिओ नव्हते, फक्त मला एवढं युट्यूबवरून समजलं होतं की व्हिप क्रीम मिळते आणि त्यापासून आपल्याला क्रीम तयार करायला येते. तर असंच मी दवाखान्यात गेले होते, अभि साठी ट्रीटमेंट चालू होती माझी, त्यावेळेस मी दवाखान्यात गेलेले आणि असं सहज मी बेकरीमध्ये जाऊन विचारलं की व्हिप क्रीम मला कुठे मिळेल. मग त्यांनी सांगितलं की असं असं दुकान आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला व्हिप क्रीम मिळेल. त्या दुकानात गेल्यानंतर एवढी मोठी रांग लागली होती, कारण कोरोनाच्या सुरुवातीला भरपूर जण घरी केक बनवत होते, त्यामुळे खूप जास्त लाईन लागली होती. त्या लाईनला मी उभे राहिले, तर मला दिसायचं समोर की कोण काय घेतंय कोण काय घेतंय, आणि मग दिसायचं चॉकलेट प्रीमिक्स द्या, व्हॅनिला प्रीमिक्स द्या. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की हा ही केकची पावडर असू शकते. म्हणून मी पण पुढे गेल्यानंतर म्हटलं की ठीक आहे, मला अर्धा किलो चॉकलेट प्रीमिक्स द्या. असं करून मी ते चॉकलेट प्रीमिक्स घरी घेऊन आले आणि त्यानंतर आपलं असंच त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, मिक्स वगैरे करून मी कुकरला लावलं. असंच हळूहळू मी केक बनवायला शिकले. तर हे तीन कप मी प्रीमिक्स आत्ता केक बनवण्यासाठी घेतलंय. इकडच्या साईडला शेगडीवरती मी आता ना पातेलं गरम करण्यासाठी ठेवते. कन्व्हेक्शन ओव्हन आहे माझ्याकडे, पण ना या शेगडीवरती केलेलाच केक मला चांगला वाटतो खायला, त्यामुळे मी इथे बनवते आणि व्यवस्थित बनतो पण माझा.
आणि ते पण मी खूप ट्राय केलं की पातेल्यात खाली वाळू टाकायची किंवा मीठ टाकायचं, पण मीठ टाकलं ना तर मला असा वास येतो केकचा, केक खाताना, त्यामुळे मी मीठ वापरत नाही पातेल्यामध्ये. केकमध्ये तेल किती घालतात ना हे अजून पण मला माहित नाही, मी अंदाजेच आपलं तेल त्यात घालत असते. तर तुमच्यापैकी कुणाला माहिती असेल मला कमेंट करून नक्की सांगा, कारण ना तुम्ही बरेच जण मला सजेशन देत असतात की असं कर तसं कर आणि त्याचा खरंच फायदा होतो, तर ते मी आता ट्राय करते. आणि भरपूर वेळा ना मी व्हॅनिला प्रीमिक्स पण आणून बघितलं, त्याचा केक बनवला, पण ना थोडंसं चिकटच होतं माझ्याकडून व्हॅनिला प्रीमिक्सचा केक, का काय माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्या नादीच लागत नाही. आपलं चॉकलेट प्रीमिक्स आणायचं, याचा केक व्यवस्थित बनतो, त्यामुळे दरवेळेस मी तोच बनवत असते. माझ्या घरात मागे सगळीकडे तुम्हाला भांड्यांचा पसारा दिसतोय ना, पण काय करणार, दुसरीकडे कुठे ठेवायला त्याला जागाच नाहीये. एक प्लॅनिंग तर करून ठेवलंय मी की असा केक बनवायचा. दरवेळेस काय होतं, मी आकाशी कलरचाच केक बनवते प्रत्येक बर्थडेला त्याच्या, त्यामुळे त्यांनी मला यावेळेस म्हणले की आकाशी कलर सोडून तू कोणत्या पण कलरचा केक बनव. तर ऑरेंज किंवा येल्लो असं दोन ऑप्शन मी त्यांना दिले, तर त्यांनी म्हणले ऑरेंज कलरचा बनव. जाऊ दे, आतून चॉकलेट केक आणि वरतून फक्त ऑरेंज कलर देणार आहे. विचार तर केलाय, पण बघू कसा बनतोय तो केक आपला. अंदाजे इथे मी तेल घातलंय केकमध्ये, असं मोजून वगैरे मी काही घालत नाही. आता युट्यूब वरती पण भरपूर व्हिडिओ आहेत प्रीमिक्सचे केक कसे बनवायचे, तर आता इझी आहे शिकायला, पण त्यावेळेस ना नव्हते, खरंच नव्हते, किंवा माझ्यापर्यंत ते पोहोचले नव्हते, त्यामुळे मला माहिती नव्हतं. मग कधी मी घट्ट पीठ बनवायचे, कधी पातळ बनवायचे, सगळ्या प्रकारे मी केक करून बघितले. तर आता कुठे व्यवस्थित बनायला लागला हा बेस सुद्धा.
इथे ना भांड्यात मी बटर पेपर घातला आणि बटर पेपरवरतीही थोडंसं तेल मी लावून घेते, त्यामुळे ना अजिबात चिटकत नाही केक.
आम्ही खेडेगावात राहतो, त्यामुळे जर तुम्ही माझे लॉंग व्हिडिओ बघत असाल तर मागून तुम्हाला शेळ्यांचा किंवा कोंबड्यांचा असाच आवाज येत राहणार आहे, बॅकग्राऊंड म्युझिक. आणि मी व्हिडिओ बनवायला लागले की यांचं सुरूच होतं. तर हे आपलं केकचं पीठ एकदम व्यवस्थित झालंय असं मला वाटतंय, तर यामध्ये घालून घेते. आता केक ठेवण्याआधी काहीतरी जाळी लागेल खाली ठेवायला, तर ही आहे माझ्याकडे एक रॅक आहे छोटंसं, ते यामध्ये ठेवते. मीडियम गॅस ठेवावा लागेल.
आणि हा केक आपला गेला. आता लावल्यानंतर पंचेचाळीस मिनिट लागणारच आहे, त्यामुळे तोपर्यंत तर मी काही जात नाही चेक करायला. आणि पहिल्या पहिल्यांदा असं व्हायचं माझ्याकडून की मी मधूनच चेक करायला जायचे केक झालाय की नाही, आणि फुगलेला तर असायचा, पण नंतर बघितलं तर समजायचं की खाली गेलाय. पण नंतर नंतर माझ्या समज असं लक्षात आलं की मधूनच केक उघडून बघितला की त्याचं काम झालं म्हणून समजायचं, तो चपटा होऊन बसतो. त्यामुळे पंचेचाळीस मिनिट झाल्याशिवाय मी अजिबात चेक करून बघत नाही. मीडियम गॅस ठेवलेला असतो. तर ही शेगडी आहे, दोन वरती ही शेगडी मी ठेवते. तर क्रीम मध्ये घालण्यासाठी ना आता मला गनाश बनवायचंय, पण चॉकलेट मी बाहेर काढून ठेवलंय, पण फ्रेश क्रीम अभिच्या पप्पांना आणायला सांगितली आणि ती येईपर्यंत आता मी काही करू शकत नाही. आणि ना आधी मी चॉकलेट गनाश बनवताना त्यामध्ये व्हिप क्रीमच वापरायचे किंवा मग आपलं दूध वापरायचे, पण एका ताईने मला कमेंट करून सांगितलं की फ्रेश क्रीम वापरायची चॉकलेट गनाश बनवताना. तर यावेळेस मी बघते फ्रेश क्रीमची चॉकलेट गनाश कसं बनतंय ते.
माझं पिल्लू इकडे झोपलंय, त्यामुळे आरामात माझं काम सुरू आहे, नाहीतर मध्ये नुसती त्याची लुडबुड चालू असते. आणि आजचं वातावरण कसं आहे ना हे तुम्हाला दाखवते. तर हा आमच्या घरामागचा परिसर आहे, तर असं वातावरण झालंय. आणि इथे तुम्हाला जे झाड दिसतंय ना, असे मोठे मोठे पक्षी त्यावरती येऊन बसतात आणि नुसता त्यांचा दिवसभर गोंधळ चालू असतो. आणखी एक गोष्ट, पावसाळा सुरू झाला की हे असं आमच्याकडे उगवतं. मशरूमचाच रानटी प्रकार आपण याला म्हणू शकतो, पण आम्ही ना लहानपणी याला कुत्र्याची छत्री म्हणायचो. तुमच्याकडे हे उगवतं का मला कमेंट करून नक्की सांगा, आणि येत असेल तर याला काय म्हणतात तेही सांगा. नंतर तर एकदम धोधो पाऊस सुरू झाला. याआधी ना माझे केक बेक झाले, मी ते कट केले, पण ती सगळी व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाली, त्यामुळे आता मला काही सुचतच नाहीये काय करावं ते.
देते ना मी.
अभिसुद्धा माझ्या झोपेतून उठून आलाय आणि असे ड्रामे सुरू आहेत की मी असं करू का तसं करू का.
गोल गोल.
नंतर तर छत्री घेऊन पावसामध्येच गेला फिरायला. तर एवढ्या वेळात माझे दोन्ही केक बेक झाले, ते मी मस्त मधून कट करून सुद्धा ठेवले होते. तर आता मी क्रीम बनवायला घेतेय.
दीड तर मला वाटतं आता लागेलच, कारण दोन लेअर आहेत आणि त्यातलं अर्ध ठेवते, डिझाईन करायच्या वेळेस व्हाईट कलरचं पुन्हा बनवेल मी. क्रीम बसेल
या बाउलमध्ये मी क्रीम टाकली तर खरी, पण नंतर मला टेन्शन यायला लागलं की यात बसेल की नाही.
बस.
आणि झालं तसंच, क्रीम जास्त झाली फुगल्यानंतर. तर दुसऱ्या भांड्यात मी यातली प्लेन क्रीम काढून ठेवली आणि एवढ्या वेळात ना मी चॉकलेट गनाशसुद्धा बनवून ठेवलं होतं. काही नाही, फे-, फ्रेश क्रीम आणि त्यामध्ये डार्क कंपाऊंड चॉकलेट डबल बॉयलरवरती गरम केलं आणि ती माझी फ्रेश क्रीम झाली. फ्रीजमध्ये थंड करून घेतलं मी ते आणि त्यानंतर या क्रीममध्ये मिक्स केलं.
तुटलाय माझा केक, का असं झालं काय माहिती.
या भांड्यात ना शुगर सिरप मी बनवून ठेवलंय, म्हणजेच साखर आणि पाणी पाक बनवलाय थोडक्यात, आणि थोडा थोडाच मी तो केकवरती टाकलाय. आणि तीन लेअर बनवले एका केकचे, मध्ये क्रीम टाकली आणि असंच मी लेअरिंग केलं होतं केकचं. आमच्या घरात ना या दोन तीन दिवसात एवढ्या माशा झाल्या, सगळीकडे बघावं तिकडे माशाच माशा दिसत आहेत. त्याच्यावरती जर काही उपाय तुम्हाला माहिती असेल ना मला कमेंट करून नक्की सांगा, कारण वैताग आलाय त्या माशांचा. जसं की मी तुम्हाला याआधी सांगितले की मला केकचं लेअरिंग वगैरे मी छान करते, म्हणजे बेस केकचा छान तयार करून ठेवते, पण ज्यावेळेस डिझाईन करायची वेळ येते ना त्यावेळेस दरवेळेस माझ्याकडून काही ना काहीतरी गडबड झालेली असते. एकदम प्लेन जर ही व्हिप क्रीम वापरली ना तर तेवढी टेस्ट भारी लागत नाही, पण चॉकलेट गानाश टाकलं तर एकदम छान लागतो केक. आणि या केक जो लेअर वरचा लावला होता ना त्यामध्ये मी शुगर सिरपच घालायची विसरले, पण आता काय करणार, वरतून क्रीम लावली आहे तर तसंच मी कोट करून घेतलं. पहिला जो लेअर आहे आपल्या केकचा तो एकदम व्यवस्थित मी कोट करून घेतला. आता मला माहिती आहे खालचा बेस सेपरेट आपल्याला बनवावा लागतो आणि यावरती जो बेस बनवायचा आहे ना तो आपल्याला वेगळा बनवावा लागतो. पण मी ते ओव्हर स्मार्टपणा केला आणि म्हटलं डबल मला उचलून ठेवता येईल की नाही, त्यामुळे ना मी डायरेक्ट यावरतीच वरचा लेअर बनवायला सुरुवात केली. पण म्हणतात ना अति तिथे माती. वरती हे करायला घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याला वरती शेप देताना मग प्रॉब्लेम होणार आहे, कारण खालचा पण बेस आपला खराब होऊ शकतो. आणि तसंच झालं, याला सेट करता करता माझा खालच्या सुद्धा केकला थोडासा प्रॉब्लेम झालाच होता. बघायला तर काय एकदम साधं सिंपल वाटतंच आहे, पण माझा अख्खा दिवस गेला होता हा केक बनवण्यात. दुपारपासून मी हा बेस बनवला, क्रीम बनवली, संध्याकाळी कोट केला.
हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं, बाजीगर.
कसा बसा खूप प्रयत्नानंतर माझा हा केक व्यवस्थित कोट झाला. थोडासा तिरका झालाय पण ठीक आहे, तेवढं मी मॅनेज करू शकते, पण व्यवस्थित झाला. आता मला एका ताईने सांगितलं होतं की केक कोट केल्यानंतर एक तासभर तो फ्रीजमध्ये ठेवायचा आणि त्यानंतरच त्याला बाकीची जी डेकोरेशन आहे ते करायचं. आता ही व्हाईट कलरची क्रीम मी ठेवली आहे, ती सुद्धा फ्रीजमध्येच ठेवते तासभर, तोपर्यंत काय करणार. केक कोट करण्यासाठी जे न्यूट्रल जेल मी आणलंय ते एकच डब्बा आणलाय, छोटासा डब्बा आहे आणि तो अख्ख्या केकला पुरणार नाहीये. तर असेच काहीतरी गडबड घोटाळे माझ्याकडून होतच असतात. त्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स केलं, मला त्या काकांनी सांगितलेलं की त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि ऑरेंज कलर टाकला. आता हा कलर पण खूप डार्क झालाय माझ्याकडून.
ठीक आहे, स्टिक होत आहे.
जे न्यूट्रल जेल आहे त्यामध्ये कोणताही फ्लेवर मी घातलेला नाही, प्लेन आहे, फक्त कलर त्यामध्ये वापरला आहे. आता ते कोट करण्याचा प्रयत्न करत होते पण ते झाले एकदम पातळ, त्यामुळे वरच्या साईडला तर थोडंसं बसलं, कडेनी तर बसतच नव्हतं आणि ते आहे एकतर थोडं, त्यामुळे होतच नाहीये.
ठीक आहे ना मग. चांगलं झालंय तसं. फक्त कल्ला इकडं एक साईड गेला.
आता या केकला बघून मला खूप टेन्शन आलं, कारण सगळं माझं वाटोळं झालंय आणि त्यांना जेल आणायला
हे चांगलं झालंय का?
हो गेलाच कुठे ते बाबा.
नको किंवा कोणताही त्रास नको, त्यामुळे ते माझी समजूत काढतात की छान झालाय केक, छान झालाय. आणि छोटी मुलं तर काय हो, त्यांना केक दिसला की तो छानच वाटतो, त्यामुळे ते सुद्धा मला म्हणत होते की छान आहे छान आहे.
काय काढल्यावर काय करायचं?
म्हटलं आता ठीक आहे, केला तो केला. आता व्हाईट कलरची क्रीम मी घेतली आणि म्हटलं थोडीशी डिझाईन करूया. तर याला काय म्हणतात ते माहिती नाही, पण फक्त लाईन करते कडेनी माझी. वरच्या लेअरला केली आणि खालच्या लेअरला सुद्धा मी थोडीशी अशी आउटलाईन बनवून घेते.
धर, चल.
आणि जशी जशी मी ही आउटलाईन बनवत गेले ना, माझ्या मनाला थोडीशी शांती वाटायला लागली, कारण हे केल्यानंतर हा केक ना थोडासा बरा वाटायला लागला.
इकडून जागाच नाहीये, इकडून आहे तेवढं केलंय आता. का ठीक आहे एवढाच.
डिझाईन तर एवढी बास केली, पण आता विचार चालला होता की या केकला पुढे काय करावं.
मला फुलांची वगैरे डिझाईन करता येत नाही त्याच्यावरती, त्याच्यामुळे मी रेडीमेडच फुलं घेऊन आली आहे. ही अशा प्रकारची पांढऱ्या कलरची फुलं आहेत, आता हीच लावून मी बाकीचं डेकोरेशन करणार. बरीच फुलं आणली, दहा फुलं आणलीत, आता बघू किती लागतात ते. तर याच्यामध्ये टूथपिक घालून अशा प्रकारे फुलं तयार केली. असाच केक ठेवावा लागेल, तर इथे ठेवते. कसं वाटतंय इथे?
खूप जास्त फुलं लावल्यावर पण ते खूप जास्त भरगच्च वाटेल, त्यामुळे एवढीच मी फुलं लावली आहेत. आणि त्यांनी हा केक म्हणायला बघितल्यानंतर म्हटले की थोडंसं काहीतरी कमी वाटतंय, आणखी
हा, पांढरी रिबीन.
आणि त्यांनी ती दुसरी चक्र आपण फुल घ्यायला पाहिजे.
काहीतरी कर. तर ही फुलं लावल्यानंतर असं ठर वरती एकचं आणि जे हॅपी बर्थडेचं आहे ना ते सुद्धा मी आत्ताच लावून घेतलं, कारण ते लावल्यानंतर केक कसा दिसतोय हे बघायचं होतं. ते लावल्यानंतर जी छोटे छोटे म मोती मिळतात व्हाईट कलरचे, सिल्वर कलरचे, ते आहेत माझ्याकडे, तर ते मी त्यावरती लावले आणि केकचा फायनल लुक असा आला होता. तुम्हाला कसा वाटतोय हा केक मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मेन म्हणजे अभिला तर हा केक खूप आवडला होता. चला बाय.
फिरव फिरव.